Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यामध्ये सध्या आरोग्य सेविकांची पदभरती I B P S मार्फत राबवत आहे. यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जिल्ह्यानुसार रिक्त पदे नुसार तात्पुरत्या स्वरूपामध्ये निवड यादी लावली आहे. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे नव्याण्णव रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यानुसार एकशे छत्तीस पदांची निवड यादी I B P एसनं जाहीर केली, परंतु यामध्ये वेटिंग लिस्टचा कुठलाही उल्लेख केला नसल्यानं आणि उरलेल्या रिक्त जागा कशा कशा भरता येईल किंवा मिळालेल्या गुणांचाही कुठलाही उल्लेख केला नसल्यानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास तब्बल दहा वर्षानंतर ही भरती होत असल्यानं अनेक विद्यार्थिनींच्या मनात शंका कुशंका निर्माण होत असताना काही वर्तमानपत्राच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर रिक्त जागेवर जे एन एम आणि बी एस सी नर्सिंगच्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येत असल्याची कुजबूज ऐकायला आल्यानं दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ए एन एम कोर्स केलेल्या विद्यार्थिनींनी बुलढाणा येथील दक्ष युवा समाजसेवी तथा सुशिक्षित बेरोजगार युवा महासंघाचे प्रमुख प्रभाकर वाघमारे यांना घेऊन जिल्हा परिषद येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन पवार साहेब यांची भेट घेऊन आपल्या शंका मांडल्या. यावेळी पवार सर यांनी त्यांचे प्रश्न ऐकून घेत आर आर नियमानुसार सदर आरोग्य सेविकांची जागा ही ए एन एम झालेल्या विद्यार्थिनींसाठी जे एन एम किंवा बी एस सी शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या या जागेवर संधी देण्यात येणार नाही असं शासनातर्फे एन एम कोर्स धारक विद्यार्थिनींना आश्वासित केलंय. तर राहिलेल्या रिक्त जागेवर पुन्हा भरती प्रक्रिया राबवली जाईल असा खुलासा करून शंकेचं निरसन केलंय. यावेळी प्रभाकर वाघमारे यांनी ए एन एम झालेल्या विद्यार्थ्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये अतिशय अल्प मानधनावर काम करावे लागत असून त्यांना लवकरात लवकर शासन सेवेची संधी द्यावी अशी विनंती यावेळी प्रभाकर वाघमारे यांनी केली. सदर निवेदन देतेवेळी जया करपे, रेणुका उबाळ, किरण सिने, दीपाली जाधव, वैष्णवी बावणे, पूजा गवई, कमल बिबे, आशा वाघमारे, संगीता अकोटकर, पूनम वानेरे, आरती सोनूने आदी उपस्थित होते.
अ, शासनामार्फत आरोग्य सेविकाची जी काही पदभरती करण्यात आली होती, या पदभरतीची पडताळणी लिस्ट लावण्यात आलेली आहे. यामध्ये एकशे नव्याण्णव जागांची जी काही रिक्त होत्या यापैकी एकशे छत्तीस जागांची लिस्ट लावलेली आहे. आपल्या जिल्ह्यातील ए एन एम भगिनींचं जे काही शंका निर्माण झाली होती किंवा यामध्ये एकशे छत्तीस जागांचीच वेटिंग लावली, बाकीच्या जागांचं काय झालं, तर त्यामध्ये पुरुष उमेदवार देणार का किंवा बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एमवाले लोक त्यामध्ये भरणार आहात का, अशी शंका अनेक ए एन एम ज्या सेविका आहेत, मुलींचं ज्या सुशिक्षित बेरोजगार मुली आहेत या मुलींच्या मनामध्ये निर्माण झाली होती. ती आज जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि साहेबांनी सुद्धा या निवेदनाचा सकारात्मक विचार करून ए एन एमच्या जागी कुठल्याही दुसऱ्या पदवीधारकांना प्राधान्य देण्यात येणार नाही, त्याच कॅटेगरीचा उमेदवार न मिळाल्यास त्या जागा रिक्त ठेवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. दुसरा विषय हा आहे की दहा ते बारा वर्षापासून ज्या काही ए एन एम झालेल्या मुली आहेत यांना खाजगी क्षेत्रामध्ये पाच ते सात हजारावर अत्यंत अल्प मानधनावर काम करावं लागत आहे. यासाठी ह्या जागा रिक्त न ठेवता तात्काळ शासनाने जेवढे काही रिक्त जागा आहेत ह्या जागा तात्काळ भराव्या अशी विनंती या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला करण्यात आली. मी सुशिक्षित बेरोजगार युवक महासंघ बुलढाणाचा प्रमुख या नात्यानं सुशिक्षित बेरोजगारांच्या युवक या युवतींच्या पाठीशी आहे आणि सातत्याने राहील. जिल्हा प्रशासनाने यांना आश्वस्त केलेलं आहे, यांच्या ज्या काही जागा ए एन एमची आहे ही ए एन एमलाच उमेदवार आर आर नियमानुसार पदभरती देण्यात येईल असं सांगितलं आहे. धन्यवाद.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.